सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
बेकायदेशीरपणे गांजा विक्रीसाठी जवळ बाळगल्याप्रकरणी दोघांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राजेंद्र विलास माने, वय 43, राहणार 13वी गल्ली, नांदणी रोड, जयसिंगपूर असे त्याचे नाव आहे. उमळवाड, तालुका शिरोळ येथील दिलदार कांबळे यांच्याकडून राजेंद्र माने यांनी बेकायदेशीरपणे गांजा विक्रीसाठी आणला होता. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार टाकलेल्या छाप्यात त्याच्याकडे 5600 रुपयांचा 729 ग्रॅम गांजा पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी गांजा आणि त्याचा मोबाईल असा 15,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांनी दिलेले फिर्यादीवरून पोसई अमित देशमुख तपास करीत आहेत. काही दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दिलदार कांबळे यांच्याकडून गांजा हस्तगत केला होता. हे प्रकरण ताजे असतानाच शहरात गांजा बाळगणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.